काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा.
अमरावतीचा.
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणी तहसील.
कोणाकोणाच्या तर बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही, माझी तपासता बरोबर आहे. माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा.
कोण हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला साहेब.
4 महिन्यात एकाची नाही तपासली? मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग.
नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवार, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप
नाही, अद्याप आले नाहीत. नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की.
ठीक आहे.
नक्की साहेब.
हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा.
उघडा ना. आता बॅग उघडली ते एक उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची हो. बरं? खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरी कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा, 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी.
हो साहेब, नक्कीच.
हा, तुझं काय रे, कॅमेरा झालं, तुझं नाव काय? नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय? हा, विजय पटले. कुठे राहता? MP. गुजरातचे नाही ना? हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.